नमस्कार सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. बिल्ववृक्ष आणि महालक्ष्मी मातेची दुर्मिळ कहाणी जी भगवान भोलेनाथांनी देवी पार्वतीस सांगितली ती आपण आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकणार आहोत. सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ ऐका, तुम्हाला खूप छान वाटेल ही कहाणी ऐकून. तर चला पटकन कहाणीला सुरुवात करूयात. महालक्ष्मीने का घेतले बेलवृक्षाचे रूप? शिवाने बिल्ववृक्षाला शिवस्वरूप का मानले आहेत? या सगळ्यांची उत्तरं या कहाणीमध्ये आपल्याला मिळणारच आहेत. एकदा नारदाने भोलेनाथांची स्तुती करत विचारले, हे देवा, आपणास प्रसन्न करण्यासाठी सर्वात उत्तम आणि सोपे साधन काय आहे? हे त्रिलोकीनाथ, आपण तर निर्विकार आणि निष्काम आहात. आपण तर सहजच प्रसन्न होता, पण तरीही मला जाणून घ्यायचे आहे की आपणास काय आवडतं. शंकर म्हणाले, नारदजी, तसं तर मला भक्तांच्या भावना आवडतात, पण आपण विचारलेच आहेत तर मी आपणास सांगतो. मला पाण्यासह बेलाचे पान फार आवडतात. जे मला अखंड बिल्वपत्र किंवा बेलाचे पान भक्तिभावाने अर्पण करतात त्यांना मी माझ्या लोकात जागा देण्याचा मान देतो. नारद शंकराला आणि देवी पार्वतीस नमस्कार करून आपल्या लोकात परत गेले. त्यांचा तिथून निघून गेल्यावर पार्वती मातेने महादेवांना विचारले, देवा, माझी देखील हे जाणून घ्यायची इच्छा प्रबळ होत आहे की आपल्याला बेलाचे पानच का बरे एवढे आवडते? कृपया आपण माझी ही उत्सुकता शांत करावी. यावर शिव म्हणाले, हे शिवे, बेलाचे पान माझ्या जटांसारखे आहेत. त्यांचे त्रिपत्र म्हणजे त्यांची तीन पाने ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेद आहेत. याच्या डहाळ्या साऱ्या शास्त्रांचे स्वरूप आहेत. बिल्ववृक्षाला आपण या साऱ्या पृथ्वीचे कल्पवृक्ष म्हणून समजावं, जे की ब्रह्मा, विष्णू आणि शिवाचे स्वरूप आहेत. पार्वती, खुद्द महालक्ष्मीने शैल या डोंगरावर बेलाच्या झाडाच्या रूपात जन्म घेतले होते.
या कारणास्तव देखील मला हे बेलाचे झाड अत्यंत आवडते. खुद्द महालक्ष्मीने बेलाचे रूप घेतले हे ऐकून पार्वती माता कुतूहलात पडल्या. पार्वती आपल्या कुतूहलातून उद्भवलेल्या जिज्ञासाला रोखू शकली नाही. त्यांनी विचारले, देवी देवी लक्ष्मीने अखेर का बरं बेलाच्या झाडाचे रूप घेतले? आपण ही कथा सविस्तरपणे मला सांगावी. भोलेनाथांनी देवी पार्वतीस गोष्ट सांगावयास सुरुवात केली. हे देवी, सत्ययुगात ज्योती स्वरूपात माझे अंश रामेश्वर लिंग असे होते. ब्रह्म आणि इतर देवांनी त्यांची विधिवत पूजा केली होती. याचा परिणाम असा झाला की माझ्या कृपेने वाणी देवी म्हणजेच वांगदेवी किंवा देवी सरस्वती या सर्वांच्या आवडत्या झाल्या आणि त्या भगवान विष्णूंना देखील प्रिय झाल्या. माझ्या प्रभावामुळे भगवान केशव म्हणजेच विष्णू यांच्या मनात वांगदेवीसाठी प्रेम उद्भवले. ते या महालक्ष्मीस आवडले नाही. लक्ष्मीच्या मनात श्री विष्णूंसाठी दुरावा निर्माण झाला. त्या काळजीने आणि रागावून श्री शैल या डोंगरावर त्या निघून गेल्या. तिथे त्यांनी तपश्चर्या करण्याचे ठरवले आणि त्यासाठी एक योग्य अशी जागा बघू लागल्या. महालक्ष्मीने योग्य अशी जागा निवडून माझ्या लिंग विग्रहाची कठोर अशी तपश्चर्या सुरू केली. दिवसांदिवस त्यांनी उग्र तपश्चर्या केली. तपश्चर्या कठीण होत चालली होती. हे परमेश्वरी, काहीच वेळानंतर महालक्ष्मीने माझ्या लिंगविग्रहातून थोड्या वरील दिशेने एका झाडाचे रूप घेतले. आपल्या पाना फुलांनी सतत माझी पूजा करत होत्या. अशा प्रकारे महालक्ष्मीने तब्बल एक कोटी वर्षांपर्यंत घोर उपासना केली. शेवटी त्यांना माझी कृपादृष्टी प्राप्त झाली आणि मी तिथे हजर झालो आणि देवीच्या या घोर तपश्चर्या कारणा करण्यामागील आकांक्षा विचारून वर देण्यास तयार झालो. महालक्ष्मीने मागितले की श्रीहरींच्या मनातून आपल्या प्रभावामुळे वांगदेवीसाठी जे प्रेम आहे ते संपुष्टात यावं. शिव म्हणाले, मी महालक्ष्मीस समजावले की श्रीहरींच्या मनात आपल्या व्यतिरिक्त अजून कोणीही नाही. वांगदेवींसाठी त्यांच्या मनात प्रेम नव्हे तर श्रद्धा आहे. हे ऐकल्यावर लक्ष्मी माता प्रसन्न झाल्या आणि पुन्हा श्री विष्णूंच्या मनात स्थित होऊन त्यांच्याबरोबर राहू लागल्या. हे देवी पार्वती, महालक्ष्मीच्या मनाची अस्वस्थता अशा प्रकारे दूर झाली. या कारणास्तव हरिप्रियाने त्या झाडाच्या रूपात भक्तिभावाने माझी पूजा करावयास सुरुवात केली.
हे पार्वती, म्हणूनच बेलाचे झाड, त्यांची पाने, फुले, फळ हे सर्व मला अतिप्रिय आहे. मी एखाद्या निर्जन स्थळी बिल्ववृक्षाचे आश्रय घेऊन राहतो. बेलाच्या झाडाला नेहमी सर्व तीर्थमय आणि सर्व देवमय समजावं, यात अजिबात शंका नाही. बेलाचे पान, बेलाचे झाड किंवा बेलाचे फळ बिल्वकाठाच्या चंदनाने जो भक्त माझी पूजा करतो तो मला अतिशय प्रिय आहे. बेलाच्या झाडाला शिवासमच समजावे, ते माझं शरीर आहे. जे बेलाच्या पानावर चंदनाने माझं नाव लिहून मला अर्पण करतं, मी त्यांना सर्व पापापासून मुक्त करतो आणि त्यांना आपल्या लोकात शरण देतो. अशी कथा भगवान शिवशंकरांनी माता पार्वतीस बिल्ववृक्षाबद्दल सांगितली. तर कथा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया. श्री श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.